श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे सोमवार, दिनांक आहे 12 मे. या दिवशी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. या पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमा असंही म्हटलं जातं. पंचांगानुसार वैशाख पौर्णिमा ही तिथी 11 मे रोजी रात्री 8 वाजून 2 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 12 मे रोजी रात्री 10 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार ही जी पौर्णिमा आहे तर ती 12 मे रोजी साजरी करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला जे काही पूजा, उपाय, उपासना करायची आहे तर ती आपल्याला 12 मे रोजी करायची आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते आणि वर्षभरामध्ये 12 पौर्णिमा येतात आणि प्रत्येक पौर्णिमेचं खास वैशिष्ट्य असते. यंदाची वैशाख पौर्णिमा देखील खूप महत्त्वाची मानली जाते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा या दिवशी करायची आहे. तर या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. अन्न किंवा जमेल त्या गोष्टीचं दान करण्याची या दिवशी पद्धत आहे. सकाळी गंगाजल पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर सूर्यदेवांना मंत्रजाप करून अर्घ द्यायचा आहे. घरातील देवांची पूजा करून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची आराधना या दिवशी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील आपल्याला या दिवशी करायचे आहेत. या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ही एक वस्तू टाकून जर आपण बौद्ध पौर्णिमेला आंघोळ केली तर तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरावर काही संकट, अडचणी, दोष असतील तर ते दूर होऊन जातील. तुमच्या घराला जर कोणी नजरदोष लावलेले असतील, तुम्हाला कोणी करणीबाधा केलेली असेल, तुमच्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, वैशाख पौर्णिमेलाच बौद्ध पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं, कारण गौतम बुद्धांचा या दिवशी जन्म झाला आणि भगवान विष्णूंचा 9वा अवतार म्हणून गौतम बुद्ध यांना ओळखलं जातं, म्हणून या पौर्णिमेला बौद्ध पौर्णिमा असंही म्हटलं जातं.
हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, आपली कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही अडचणी, संकट असतील तर ते दूर होण्यासाठी, तुमच्या घराला कोणी करणीबाधा केली असेल ती दूर होण्यासाठी, तुमच्यामधले जे काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होण्यासाठी हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. पौर्णिमा तिथीला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करावे. जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य नसेल तर काही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही अंघोळ करायची आहे. या वस्तू जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अंघोळ केली तर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य प्राप्त होते आणि तुमच्या सर्व पापांचा नाश देखील होतो. तर पहा, आपण खूप कष्ट मेहनत करतो, परंतु कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. तसेच कोणतंही महत्त्वाचं काम जर आपण करायला गेलो की ते आपलं पूर्ण होत नाही. तर पहा, अशा काही समस्या ज्या आहेत ना, तर त्या आपल्यामध्ये काही दोष असतील, काही नकारात्मकता असेल तर आपल्याला ह्या सर्व गोष्टींना सामना करावा लागतो. तसेच आपल्याला जर कुणी करणीबाधा केलेली असेल, असे दोष आपल्याला लावलेले असतील तर आपल्या जी काही प्रगती आहे तर ती कुठेतरी थांबली जाते. आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळत नाही. तसेच आपल्या कुंडलीमधले काही ग्रह असतात तर ते मजबूत नसतात. मग आपण अशा विशिष्ट तिथींवरती जे काही स्नान करतो त्यामध्ये ज्या काही वस्तू टाकतो तर त्या ग्रहांशी संबंधित देखील असतात. त्यामुळे आपल्या जीवनामधील जे काही ग्रहदोष आहे ते सुद्धा दूर होतात आणि एक प्रकारे आपल्या शरीराची स्वच्छता देखील होत असते. आणि आपलं शरीर एकदा शुद्ध झालं की मग आपल्या जीवनामध्ये जी नकारात्मकता आहे, ज्या वाईट गोष्टी आहेत तर त्या देखील दूर होतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर तर पहा, आपल्याला सर्वात अगोदर पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे पिंपळाचं पान. आता हे पिंपळाचं पान तुम्ही अगोदरच्या दिवशी तोडून आणलं तरी चालेल किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आणलं तरी चालेल. पिंपळाच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि पौर्णिमा ही तिथीसुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे असं पिंपळाचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद देखील टाकायची आहे. त्यानंतर थोडेसे खडे मीठ आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. खडे मीठ आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्यामधील जी नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी खडे मीठ खूप महत्त्वाचं मानलं जातं.
आणि या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे आपल्याला अवश्य टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकल्यामुळं आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्या इतकं पुण्य प्राप्त होते. यानंतर तुम्हाला या सर्व वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना हर हर गंगे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता तुम्हाला हे स्नान करताना डोक्यावरून करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आंघोळ केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू हे कालून घ्यायचं आहे, म्हणजेच त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यानंतर हे जल आणि हे कुंकू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक दिवा देखील स्वतःबरोबर घेऊन जायचा आहे. त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल घालू शकता किंवा मोहरीचं तेल घातलं तरी चालेल. असा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर सर्वात अगोदर हा दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला तिथे यानंतर ते पाणी जे घेऊन गेलेलं आहात तर ते पाणी तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. 11 प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा घालताना देखील हा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो आपण गंध घेऊन गेलेलो आहोत तर त्या गंधामध्ये पिंपळाच्या झाडाची एक काडी घ्यायची आणि त्यामध्ये बुडवायची आणि त्या झाडाला असणारं पान जे तिथेच लावलेलं पान असेल त्या पानावरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल तर ती तिथे लिहून तुम्हाला यायची आहे. म्हणजे नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, शत्रूचा नाश होण्याबद्दल असेल, कोणतीही इच्छा असू द्या ती तुम्हाला तिथे लिहून यायची आहे. यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला दोन्ही हात जोडून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि घरी यायचं आहे. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.